आज बुद्धगया येथील सर्व साईट सीन बघण्यासाठी, वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणांना भेट देण्यासाठी या ठिकाणी रिक्षा केलेल्या आहेत, गाड्या केलेल्या आहेत. अशा पद्धतीने ह्या रिक्षा करून आता आम्ही बुद्धगया येथील सर्व धार्मिक ठिकाणांना भेट देण्यासाठी निघालेलो आहोत. आज आपण तारा टेम्पलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तारा टेम्पल हे सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक. बुद्धगया येथील वेगवेगळ्या बुद्धविहारांना आणि धार्मिक ठिकाणांना भेट देत असताना आज तारा टेम्पल या ठिकाणी भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. हे तारा टेम्पलचा हा प्रवेशद्वार आहे. अतिशय सुंदर सजावट आणि डिझाईन बनवलेली आहे, आपण बघत आहोत तारा टेम्पल.
आल्या का सगळे?
हे सर्व आपल्या धम्मसहलीतील हे उपासक आहेत, तारा टेम्पलला भेट देण्यासाठी आलेले आहेत, आपण बघत आहोत. या ठिकाणाहून प्रायव्हेट रिक्षा केलेल्या आहेत आणि सर्वजण या रिक्षाच्या माध्यमातून सर्व वेगवेगळ्या ठिकाणांना आज दिवसभर सायंकाळच्या साडेसहा सात वाजेपर्यंत भेट देणार आहोत. आणि आता आलेलो आहोत आपण तारा टेम्पल या ठिकाणी. चपला काढायच्या कुठे?
हा संपूर्ण तारा टेम्पलचा हा परिसर आहे. बाजूला इकडे या ठिकाणी भिक्षूंना राहण्याची व्यवस्था दोन्ही बाजूंनी. आणि या ठिकाणी धम्मसहलीतील उपासक तारा टेम्पल बघण्यासाठी आले, परंतु या ठिकाणी हा गेट बंद आहे, विहार बंद आहे.
चलो स्टार्ट.
तर आपण जे हे तारा टेम्पलला भेट देण्यासाठी आलो, बघा ना, आपल्याकडे असे विहार नाही आहेत आपल्याकडे.
चल पंतजी, थोडं विहाराबद्दल माहिती द्या हो थोडीशी.
एक मिनिट. तर हे तारा टेम्पल आहे. आपण सुरुवातीला बंद असा दरवाजा दिसलेला होता, परंतु इथले एका भंतेजींनी हे महाराष्ट्रातून आपले उपासक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि म्हणून त्यांनी हे दरवाजा या ठिकाणी बुद्ध विहारामध्ये दर्शन करण्यासाठी खुलं केलेलं आहे. बघा, हा स्टेज भगवंताचा अतिशय सुंदर हा स्टेज सजावट केलेला आहे आणि त्या स्टेजवरती ही भगवंताची भव्य दिव्य ही सुंदर अशी तथागतांची मूर्ती आणि संपूर्ण भिंतीवरती डिझाईन, छताला बघा किती आकर्षक छत आहे, त्याच्यावरती कोरीव काम केलेलं आहे. सुंदर बघा, वरती झुंबर आहे आणि झुंबराच्या आजूबाजूला पेंटिंग केलेली आहे.
आपण बघत आहोत पूर्ण छताला अतिशय सुंदर डिझाईन पेंटिंग केलेली आहे. हे तिबेट देशाने हे बुद्धविहार बनवलेलं आहे. इकडे बाजूला दलाई लामा यांचा फोटो आहे आणि दलाई लामा यांचे गुरु यांचा सुद्धा या ठिकाणी फोटो ठेवलेला आहे बघा. आणि हे आपल्या सर्व उपासक श्रद्धावान बौद्ध उपासक धम्मसहलीतील या ठिकाणी या विहारामध्ये वंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय सुंदर हे तारा टेम्पल बुद्धविहार गया बुद्धगया येथील अतिशय सुंदर सजावट, स्टेज आणि त्यावरती भगवंताची भव्य दिव्य ही भगवंताची प्रतिमा मूर्ती दिसत आहे. आणि वरती भिंतीवर आणि छतावरती अतिशय सुंदर डिझाईन आणि कोरीव काम या ठिकाणी बघा पेंटिंग केलेली आहे. या ठिकाणी वंदना घेताना हे ढोल वाजून, घंटी वाजून, आणि कारण हे तिबेटियन प्रथा आहे, त्यांच्या त्यांच्या प्रथेप्रमाणे हे या ठिकाणी वंदना घेतल्या जाते. दररोज सकाळ संध्याकाळ या ठिकाणी वंदना घेतल्या जाते. बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.